बघा, सरळ व्याजाचा तो दर किती असेल ज्यावर कोणतीही रक्कम स्वतःच्या तीनपट होते, कंसामध्ये चौतीस वर्षात. प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो, लक्ष द्या. प्रश्न सोडवण्यासाठीच सूत्र असं की शंभर कंसामध्ये पट वजा एक भागीला व्याजदर विचारला, प्रश्नामध्ये मुदत दर्शवली म्हणून सूत्रात छेदस्थानी दर्शवलेली मुदत. लक्ष द्या, शंभर कंसामध्ये पट या ठिकाणी प्रश्नामध्ये दर्शवलेली पट तीन पट, पटीच्या ठिकाणी तीन वजा एक भागीला ही मुदत कंसामध्ये इथं दर्शवली चौतीस वर्ष. आता लेकरांनो, शंभर कंसामधील वजाबाकी दोन छेदस्थानी चौतीस, लक्ष द्या. आणि शंभर कंसातील दोन ला गुणीला गुणाकार दोनशे छेदस्थानी चौतीस आणि हा भाग पाच पॉईंट अठ्ठ्याऐंशी न जातो, म्हणजे पाच पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के हा तो व्याजदर. सरळ व्याजाचा तो दर किती असेल ज्यावर कोणतीही रक्कम स्वतःच्या तीनपट होते चौतीस वर्षात, तर तो व्याजाचा दर असेल पाच पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. दुप्पट तिप्पट चौपट ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.